चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी आहे, मात्र दारू तस्कर विविध प्रकारच्या छुप्या पद्धतीनं जिल्ह्यात दारू तस्करी करीत आहेत. अशातच चंद्रपूर मूल रोडवर असलेल्या कृष्णनगर परिसरात काल सकाळपासून एक चारचाकी वाहन संशयास्पदरित्या आढळून आलं. रात्र होईपर्यंत ते वाहन तसंच उभं होतं. परिसरातील नागरिकांनी त्या वाहनात झाकून बघितलं असता त्यात मोठ्या प्रमाणात दारू असल्याचं आढळून आलं. त्याची माहिती रामनगर पोलिसांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक अशोक कोळी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून या वाहनांची तपासणी केली. वाहनात जवळपास 7 ते 8 पेट्या देशी दारू आढळून आली. सध्या हे वाहन रामनगर पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलं असून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय.
रात्री गोपनीय माहिती मिळाली की कृष्णानगर या ठिकाणी एक झेन गाडी आहे आणि त्यामध्ये दारूचा वाहतूक होणार आहे. म्हणून त्याप्रमाणे आम्ही ट्रॅप लावला तर झेन गाडी मिळाली आणि त्यामध्ये 8 देशी दारूच्या पेट्या मिळाल्या. एकूण किंमत गाडीसकट 1,50,000 आणि दोन्ही म्हणजे गाडी आणि दारू जप्त केलेली आहे आणि आरोपीला अटक करण्यात आली.